Hello, good morning everyone, welcome to our channel. आजचा माझा हा फर्स्ट व्लॉग आहे. मुलांचा हा एक्झाम पिरियड असल्यामुळे त्यांना एकाला 11 वाजेपर्यंत आणि एकाला 12:30पर्यंत स्कूल असते, म्हणून स्नॅक्ससाठी मी त्यांना साबुदाणा खिचडी देणार आहे. येथे साबुदाणा खिचडीसाठीची तयारी आणि एकीकडे ब्लॅक टी बनवत आहे. गोलूच्या पप्पांसाठीही टिफिन बनवायचा आहे, त्यामुळे आज मी घोसाळ्याची भाजी, चपाती आणि सॅलेड देणार आहे. येथे दोघांचाही टिफिन रेडी केला आहे. ते भाजीची मी पटपट तयारी करते आणि सारंग गेल्यानंतर मी आरामात माझा ब्लॅक टी घेते. हा माझा सकाळचा सुरुवातीचा चहा असतो. मला चहा खूप आवडतो, पण मी सकाळी जो पहिला चहा घेते तो ब्लॅक टी घेते. स्वयंपाक करता करता एकदा दोनदा गोलूलाही उठवावं लागतं. त्याची 8:30ला बस येते. स्कूलला सुट्टी असताना पहाटेच उठून बसणार आणि ज्या दिवशी स्कूल असेल त्या दिवशी 2-3 वेळा उठवल्याशिवाय उठणार नाही. बाळाला उठवून ब्रश करायला पाठवायचा आणि इकडे टिफिनची तयारी करायची. जोपर्यंत मी त्यांचा टिफिन रेडी करते तोपर्यंत गोलू ब्रश करून येतो आणि त्याची तयारी करतो, त्याची बॅग वगैरे भरून ठेवतो. आता हे आंघोळ करून रेडी होतील, त्यांच्यासाठी आणि माझ्यासाठी मी दुधाचा चहा ठेवते. आपण बनवलेली भाजी जोपर्यंत गरम आहे तोपर्यंत आणि चहा उकळेपर्यंत मी त्यांच्या शर्टला प्रेस करून ठेवते. भाजी थंड झाली की लगेच त्यांचा टिफिन भरून रेडी करून ठेवायचा. दोघेही आम्ही दुधाचा चहा घेतो. गोलू दूध पितो. 8:15ला ऑफिसला जात असतात, पण आज सॅटर्डे असल्यामुळे तेही 8:45पर्यंत थांबले. गोलूचं सगळं आवरेपर्यंत तेही थांबले होते आज. गोलूची आंघोळ, कपडे वगैरे घालून मेकअप करून झाल्यानंतर त्याचे तो शूज वगैरे घालून घेतो. आमचं हे बाळ खूप क्यूट क्यूट असल्यामुळे मी त्याला रोज टिक्का लावते. <laughs> सगळी तयारी झाल्यानंतर आम्ही सगळे सोबत खाली गेलो. मी गोलूला सोडवायला जाणार होते आणि पप्पा हे ऑफिसला जाणार होते. इथे आम्ही पप्पांना टाटा बाय बाय केले आणि स्कूलच्या बसची वाट पाहत उभे राहिलो. बस येईपर्यंतही आमची मस्ती बंद नसते. 8:45ला स्कूल बस येते आणि गोलूला टाटा बाय बाय करून मी वरती येते. गोलूला सोडून घरी येताना मी लिफ्टचा वापर न करता सीडीने चालत येते, कारण तेवढाच व्यायाम होतो म्हणून. घरी आल्यानंतर एक फेस पॅक तयार करून ठेवलेला आहे. तो फेस पॅक मी पूर्ण चेहऱ्याला लावून ठेवते आणि जोपर्यंत फेस पॅक सुकत नाही तोपर्यंत मी झाडांना पाणी देणं, बेड आवरून ठेवणं, कपडे भिजत घालणं अशी सगळी कामं करून ठेवते.
सकाळच्या नाश्त्याची माझी अशी कुठलीही फिक्स रुटीन नाही आहे. जे फ्रूट्स अवेलेबल असतील ते फ्रूट्स खाते. कधी कधी माझा नाश्ता स्किप पण होतो. आता मी आंघोळ वगैरे करून पुन्हा एकदा चहा घेते. आरामात बसून चहा घेते आणि त्यानंतर मी रांगोळी काढते. माझी रांगोळी रोज असते, कधी छोटी कधी मोठी, पण मी दररोज रांगोळी काढते. दारासमोर रोज रांगोळी काढल्याने मला एक पॉझिटिव्हिटी मिळते. तोपर्यंत 11 वाजलेले असतात आणि सारंग तर येतोही घरी. मी सगळीकडे एकदा झाडू मारून पोछा मारून घेते. झाडू मारत असताना काकू आल्या होत्या, त्यांनी हे गाऊन आणून दिले आहे स्टिच करण्यासाठी. मी झटपट आपली देवपूजा करून घेते. देवपूजेसाठी मला खूप वेळ लागतो. देवपूजा झाल्यानंतर देवासमोर ही छोटीशी रांगोळी काढते. देवपूजा झाली की लगेच कपडे धुवून टाकते. तोपर्यंत गोलूला आणायला जायचा टाईम होतो. त्याची बस खाली आलेली असते. गोलूला घरी सोडलं आणि लगेच एका क्लायंटचा फोन आला. त्यांनाही ब्युटी सर्व्हिस हवी होती. मी एक ब्युटिशियन आहे आणि मी होम सर्व्हिस प्रोव्हाइड करते. आजच्या सर्व्हिससाठी वॅक्स कमी पडणार होतं, त्यामुळे मी आणि सारंग वॅक्सचा डब्बा आणण्यासाठी स्कूटीवर गेलो. पण बाहेर खूप ऊन होतं, त्यामुळे आम्ही दोघे खूप थकून गेलो. आता मी लगेचच रेडी होणार आहे सर्व्हिसला जाण्यासाठी. झटपट सगळी तयारी करून मी सर्व्हिसला जाण्यासाठी निघाले. आज वॅक्सिंग, फेशियल, हेअर कलर अशी पूर्ण सर्व्हिस होती. संध्याकाळी 6:15ला मी सर्व्हिस करून आले. आल्यानंतर मस्त गरम गरम चहा केला. गोलूला दूध दिले आणि मी चहा बिस्किट खाल्ले. तेवढ्यामध्ये एका क्लायंटचा फोन आला. त्यांना त्यांची साडी आणि ब्लाऊज हवं होतं. त्यांची साडी आणि ब्लाऊज मी रेडी करून ठेवला होता. त्यांना येईपर्यंत TV पाहत पाहत मी चहा बिस्किट खाल्ले. नंतर थोडा वेळ बाळासोबत टाइमपास केला. बाळाला आणि मला दोघांनाही धिंगाणा मस्ती करायला खूप आवडते. आमचा दिवसभर असेच काहीतरी मस्ती चालू असते. बाळासोबत मस्ती केली की मला दिवसभराचा सगळा कंटाळा निघून जातो. खूप मजा येते. मी फ्रेश होऊन लगेचच स्वयंपाकाला सुरुवात केली. रात्रीच्या स्वयंपाकासाठी मी चपाती भाजी बनवली. हे ऑफिसमधून आले आहे, त्यांच्यासाठी मी चहा वगैरे बनवला. 4 दिवसापासून आपल्या इथे पाण्याचा प्रॉब्लेम चालू आहे, त्यामुळे जेव्हा पाणी येईल तेव्हा असं साठवणूक करून ठेवावं लागतं आणि जोपर्यंत पाणी चालू आहे तोपर्यंतच भांडेही घासून घ्यायचे आहे. त्यामध्येच आपल्याला डिस्को पापड तळणा म्हणून रिक्वेस्ट आली, तर डिस्को पापडही तळून घेतले.
TV पाहत पाहत सर्वांनी पोटभर जेवण करून घेतले. हे पहा, गोलूला लगेच झोप येते. आई तू चल ना झोपी लावायला म्हणून हाक मारत आहे. झोपायला घेऊन गेल्यानंतरही बराच वेळ नौटंकी चालू राहते. चल आई, मी तुझी मालिश करून देतो म्हणून नौटंकी करत करत आम्ही बाळाला झोपी लावतो आणि अशा प्रकारे आमचा पूर्ण दिवस जातो. आमचा हा फर्स्ट व्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Good night. Thanks for watching guys.